नाट्य प्रतिमेच्या पूजनानंतर करतात दीप प्रज्वलन. अर्थातच दीप प्रज्वलन करताना तिमिरातून तेजाकडे नेणारी छोटीशी कापसाची वात अज्ञानाचा अंधकार दूर करते आणि ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करते. म्हणूनच प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते.
दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर जनार्दना, दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर नमोस्तुते, दीपज्योतिर नमोस्तुते. दिव्याचा प्रकाश हा परब्रह्म रूप आहे. दीपज्योती दुःख दूर करणारा परमेश्वर आहे. हे दिव्या तुला आम्हा सर्वांचा नमस्कार असो. हे दिव्या तुला आम्हा
प्रार्थना करतो तो रंगदेवता अर्थात नटेश्वर नटराजाचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
मंडळी, नटराज हा केवळ एक मूर्ती नव्हे, केवळ एक शिल्प नव्हे, नृत्य आणि नाट्यकलेचा स्वामी म्हणून पूजतो तो नटराज. विज्ञान, तत्वज्ञान, धर्म, कला यांचा सुरेख संगम म्हणजे नटराज. भाविक हिंदूंच्या विश्वासाचं अढळ स्थान म्हणजे नटराज. पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने स्थान म्हणजे नटराज. नमन तुला नटवरा. सर्व मान्यवरांनी नटराज पूजन आणि नाट्यघंटेचं पूजन करून दीपप्रज्वलनाकडे सुरुवात करावी.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, नटराज पूजनानंतर आपण दीप प्रज्वलनासाठी प्रस्थान करायचं आहे. सर्व मान्यवरांना मी आमंत्रित करते दीप प्रज्वलनासाठी.
टाळ्या वाजत राहिल्या.
बीडमध्ये दाखल झालेला आहात, खूप छान दिंडी निघाली होती. पहिली प्रतिक्रिया काय असेल, कारण की 100रावं हे नाट्य संमेलन होतं आहे.
100रावं नाट्यसंमेलन आपलं पिंपरी चिंचवड झालं, त्यानंतर आता ही 6 ठिकाणी विभागीय नाट्यसंमेलन आहेत आणि याच्या व्यतिरिक्त 22 ठिकाणी जागर स्पर्धा आहेत. म्हणजे मला असं वाटतं की नाट्य परिषदेच्या इतिहासात हे 100रावं नाट्यसंमेलन असल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर संपूर्ण नाटक हे Maharashtra च्या तळागाळात पोचणं गरजेचं आहे आणि म्हणून ही सगळी आपण एवढा मोठा घाट घातलेला आहे. आणि बीड म्हणजे मराठवाडा, नुसतं बीड असं नाही, मराठवाडा, लातूर, परभणी, बीड, नांदेड, अंबेजोगाई हा सगळा जो भाग आहे अतिशय रसिक प्रेक्षकांचा भाग आहे. मराठवाड्यात माझ्या नाटकाचे दरवर्षाला नाही म्हटलं तरी 4-1 दौरे तरी होतातच, सर्वच नाटकांचे होतात आणि इथे रसिक प्रेक्षक आहे. आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की बीडला आता नवीन नाट्यगृह जे तयार होत आहे त्याच्यासाठी निधीसुद्धा सरकारने दिलेला आहे, त्याचं बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे. आता काही अर्धवट राहिलेलं काम लवकरात लवकर पूर्ण झालं की आम्ही बीडमध्ये सुद्धा नाट्यगृहात प्रयोग करायला येणार आहोत. तर संपूर्ण मराठवाड्यातच उत्तम रसिक प्रेक्षक आहेत. रसिक प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोचणं गरजेचं आहे आणि ते पोचण्यासाठी हे विभागीय संमेलन किंवा या सगळ्या जागर स्पर्धा हे त्याचीच गरज आहे.
सर, नाट्य अशा अशा कार्यक्रमामुळे.
मुळात लोकांपर्यंत नाटक पोचणं गरजेचं आहे आणि आता जागर स्पर्धेतून कमीत कमी 7,500 ते 7,000 लोकांनी म्हणजे कलावंतांनी भाग घेतलेला आहे. तर मला खात्री आहे की मराठी नाटक इंडस्ट्रीला किंवा मराठी इंडस्ट्रीला कमीत कमी 20 चांगले कलाकार तर मिळणं गरजेचं आहे. आणि कलाकार म्हटलं मी फक्त ॲक्टर्स म्हणत नाही, तर दिग्दर्शक म्हणतो, टेक्निशियन्स, ही सगळी मंडळी मिळणं फार गरजेचं आहे. पुढची जनरेशन रंगमंचाला जोडणी घेणं महत्त्वाचे आहे.
सर, अशा कार्यक्रमाकडे परभणी.
नाही, एक तर पेशन्स असायला पाहिजे. उठलं आणि मला प्रसिद्धी मिळाली असं होत नाही. मुळात मराठी नाटकात काम करणं हा एक वेगळा चॅलेंज आहे, सिरियलमध्ये काम करणं वेगळा चॅलेंज आहे. पण मराठी नाटक हे वन टेक असतं, इथे रिटेक नसतो, त्यामुळे हा इथे वेगळा चॅलेंज आहे. त्यामुळे एक स्वतःचा आत्मविश्वास वाढवणं आणि कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं नाही, कसं बोलायचं नाही, हे सगळं आपल्याला कळायला थोडा वेळ लागतो. कारण आपण प्रत्येक घरात काही नाटक असतंच अशातला काही भाग नाही, पण हे सगळं कळतं इथे.
बीडकरांसाठी काय?
बीडकरांचं आज दिवसभर सगळे प्रयोग आहेत की काल पण इथे मोठे लावणीचा कार्यक्रम झाला. हे सगळे जे परफॉर्मन्स असतात ना, लाईव्ह परफॉर्मन्स, हे खूप चॅलेंजिंग असतात आणि लाईव्ह परफॉर्मन्स बघण्यात एक वेगळी मजा आहे.
ओके.